नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. पीक विम्याची हेक्टरी 25,000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 2024ची नवीन यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणारा व्हिडिओ हा स्किप न करता पाहावा लागणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री फसल विमा योजना PFBY ही एक महत्त्वाची आर्थिक सुरक्षा योजना आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पीक नुकसानीपासून शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी एक केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. या लेखात आपण या योजनेची सर्व माहिती, लाभ कसा घ्यायचा, प्रक्रिया आणि नुकतीच जाहीर झालेली नवीन यादी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी स्वतःच्या पिकांचा विमा उतरवू शकतात. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी आर्थिक मदत. दरवर्षी शेतकरी या योजनेचा अर्ज करू शकतात. विमा हप्त्याच्या रकमेवर सरकारी अनुदान. सरकारने नुकतीच 2024साठी नवीन लाभार्थी यादी जाहीर केली आहे. ही यादी त्या शेतकऱ्यांसाठी आहे आणि त्यांनी मागील वर्षी योजनेअंतर्गत पीक विमा दाव्यासाठी अर्ज केला होता. ज्या शेतकऱ्यांसाठी किसान विम्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे, त्यांना त्यांचे नाव या यादीत सहज पाहता येणार आहे. नुकसान झाल्यापासून 72 तासांच्या आत 3 दिवस विमा कंपनी किंवा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची माहिती द्यावी आणि नंतर औपचारिक अर्ज करावा लागेल. अर्जात खालील माहिती भरावी लागणार आहे. नुकसान झालेल्या पिकाचा तपशील, नुकसानीचे कारण, जमिनीची माहिती, विमा पॉलिसीची प्रत सोबत जोडावी. अर्ज केल्यानंतर विमा कंपनीने आणि कृषी विभागाने अधिकारी शेतातील नुकसानीचे मूल्यांकन करतील. सर्व बाबी योग्य आढळल्यावर विमा दाव्यांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. वेबसाईटवर जा, होम पेजवरील ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करा. नवीन पेज पावती क्रमांक आणि कॅपचा कोड टाका. स्टेटस पोस्ट तपासा या बटनावर क्लिक करा. आपल्या पिकाची स्थिती दिसेल. आर्थिक सुरक्षा. नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण मिळते. कमी कमी विमा हप्ता. सरकारी अनुदानामुळे शेतकऱ्यांना कमी किमतीत किंवा संरक्षण मिळते. व्यापक संरक्षण. विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तींसाठी संरक्षण. सुलभ प्रक्रिया, ऑनलाईन अर्ज आणि स्थिती तपासण्यासाठी सोय. प्रधानमंत्री फसल विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे, ज्या योजनेमुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीच्या धोक्यापासून आर्थिक सुरक्षा मिळते. 2024च्या नवीन यादीमुळे आर्थिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि आपल्या पिकांचे संरक्षण करावे. योजनेची माहिती, अर्ज प्रक्रिया आणि स्थिती तपासण्याच्या सोप्या पद्धतीने शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेणे सुलभ झाले आहे. शेतीच्या अनिश्चित व्यवसायामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी एक मजबूत आर्थिक आधार ठरत आहे. I hope तुम्हाला ही माहिती समजली असेल. नवीन 2024मध्ये यादी प्रकाशित झाली आहे, त्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेतलं आहे. या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ जितका होईल तितका शेतकऱ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me. चला तर मग भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.